नमस्कार शेतकरी बांधवांनो, सूर्यवंशी महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. संत्रा पीक उत्पादनासाठी आता अनुदान भेटणार आहे. बघा, मागच्या काही दिवसांमध्ये अतिवृष्टी आणि अतिवृष्टीमुळे बरंचसं संत्रा पिकाचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने वर्धा जिल्ह्यातील आर्वी, कारंजा आणि आष्टी या तालुक्यातील शेतकऱ्यांना विशेष एक पॅकेज जाहीर केलेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं संत्रा पीक नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी याबद्दलचा शासन निर्णय झालेला आहे. आपण त्या संदर्भात पाहू. महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागांतर्गत दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा जी आर निर्गमित झालेला असून जे काही संत्रा पीक उत्पादक शेतकरी आहेत त्यांना आता अनुदान भेटणार आहे. बघा, वर्धा जिल्ह्यातील जे काय आर्वी आहे, आर्वी तालुका, कारंजा तालुका आणि अष्टा आष्टी तालुका या तालुक्यातील शेतकऱ्यांचं मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला होता. त्याचप्रमाणे जूनमध्ये जो काही मृगबहर असतो त्यामध्ये पावसाचा खंड होता किंवा चाळीस डिग्रीच्या वर तापमान गेल्यामुळं मृगबहर वाळून गेल्यामुळं बरंचसं नुकसान या संत्री उत्पादक शेतकऱ्यांचं झालेलं होतं. त्यामुळे विभागीय आयुक्त नागपूर यांनी प्रस्ताव मांडला की या सर्व शेतकऱ्यांना बारा कोटी अडतीस लाख एक्क्याण्णव हजार तीनशे रुपये इतका मदत निधी महाराष्ट्र शासनाने द्यावा, इतकं अनुदान द्यावं. त्याच अनुषंगानं हा निर्णय झालेला आहे. त्या संदर्भातील जो निर्णय झालेला आहे आपण पाहूयात. हा निर्णय जो झालेला आहे तो जिल्हाधिकारी वर्धा व विभागीय आयुक्त नागपूर यांनी सादर केलेल्या अहवालानुसार आर्वी, कारंजा आणि आष्टी तालुक्यातील तीनशे पंधरा गावातील पाच हजार पाचशे सहा हेक्टर बाधित क्षेत्रातील आठ हजार नऊशे नव्याण्णव लाभार्थ्यांना, बघा आठ हजार नऊशे नव्याण्णव ह्या लाभार्थी आहेत. या आठ हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे जवळपास नऊ हजार शेतकऱ्यांना थेट डीबीटीद्वारे बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. याबद्दल ची सर्व जिम्मेदारी तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यावर देण्यात आलेली आहे आणि हा शासन निर्णय झालेला आहे. आता आपण हे कुठल्या मंडळामध्ये किती पैसे भेटणार आहेत आपण त्या पाहूयात. बघा, वर्धा जिल्ह्यातील जो काही आर्वी आर्वी तालुका आहे त्या आर्वी तालुक्यातील लाभार्थ्यांची संख्या आहे एक हजार सातशे अकरा आणि ह्या एक हजार सातशे अकरामध्ये कुठल्या कुठल्या आर्वी तालुक्यातील मंडळ आहेत बघा, खरांगळा, विरुळ, दाऊदपूर, आर्वी, वाठोडा, वाढोणा आणि रोहना. म्हणजे ह्या मंडळामध्ये जे जे शेतकरी येतात ह्या मंडळामध्ये त्या सर्व ह्या मंडळातील एक हजार एकाहत्तर शेतकऱ्यांना हे पैसे भेटणार आहेत. त्याचप्रमाणे आष्टी तालुक्यातील जो काही आष्टी, अंतोरा, साहूर, तळेगाव या मंडळातील शेत या मंडळातील दोन हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत. त्याचप्रमाणे कारंजा तालुक्यातील कारंजा, सारवाडी, ठाणेगाव आणि कन्नमवार ग्राम आणि दाभा या मंडळातील पाच हजार एकशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना, म्हणजे असेच टोटल वर्धा वर्धा जिल्ह्यातील आठ हजार नऊशे नव्याण्णव शेतकऱ्यांना हे बारा कोटी अडतीस लाख एक्क्याण्णव हजार तीनशे रुपये थेट त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. येत्या काही दिवसांमध्ये हे पैसे संत्रा अनुदानाचे जमा होण्यास सुरुवात होतील. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट्स, जी आर, शासन निर्णय, राजपत्र आणि शासन योजना पाहण्यासाठी तुम्ही माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त वर्धा जिल्ह्यातील आर्वी, कारंजा आणि आष्टी तालुक्यातील ज्या काही संत्रा शेतकरी संत्रा शेतकरी उत्पादक आहेत त्यांना जास्तीत जास्त शेअर करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.